हॅलो फ्रेंड्स, SK mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये मिक्स भाज्यांपासून अगदी चटपटीत झणझणीत असं आपण भरीत बनवणार आहोत. याला तुम्ही मिक्स भाजीसुद्धा म्हणू शकता. एखाद्या वेळेस घरामध्ये जर भाजीला काही नसेल आणि अशा प्रकारे जर थोड्या थोड्या भाज्या असतील तर आपण नक्कीच चटपटीत अशी भाजी इथे करू शकता. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. चला तर रेसिपी सुरू करूया. तर इथे मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि यावरती नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर लोखंडी पॅन किंवा तवा असेल तर तो देखील ठेवू शकता. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं आणि पॅनमध्ये सर्व साईडनी हे तेल फिरवून घ्यायचं. तर आता आपण हे छानपैकी सर्व साईडनी तेल लावून घेऊयात आणि गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे. आता हा पॅन आपण गॅसवरती ठेवूयात, म्हणजे हा मंद गॅसवरच छान गरम होईल. तर इकडे आपण काही भाज्या घेतलेल्या आहेत, इथे बघू शकता. तर मी इथे फ्रेश मटर घेतलेले आहे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 3 टोमॅटो, 2 बटाटे, 2 वांगे घेतलेले आहेत, 1 इंच आलं आणि आपण एक लसणाची गड्डी देखील घेतलेली आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार भाज्या कुठल्याही निवडू शकता. अगदी यामध्ये दुधी भोपळाही घेऊ शकता, डांगरसुद्धा घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही भाज्या घेऊ शकता. तर इथे मी गावरान वांगी घेतलेले आहेत. तर यांना खूप जास्त काटे असतात, म्हणून आपण हे सर्व काटे आणि ह्या वांग्याचं जे देठ आहे ते सुद्धा आपल्याला इथे कापून घ्यायचं आहे. आणि हे सर्व भाज्या अगदी स्वच्छ धुवून कोरड्या करून मी इथे घेतलेल्या आहेत. आता या दोन्ही वांग्याचे काटे आणि देठ आपण काढून घेऊयात यांना आणि यांना छान असं फोडीमध्ये आपण कापून घेऊयात. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित सर्व वांगे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण वांगे कापतो तर ते मध्ये किडलेलं आहे की नाही हे देखील आपल्याला कळतं आणि ते पॅनवरती अगदी छान मऊसूद देखील होतं. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला वांग्याला छान फोडून बघायचं आहे. अगदी छान कोवळी अशी वांगी इथं घेतलेली आहेत. तर आता सर्व भाज्या आपण अशाच प्रकारे इथं कापून घेऊया. तर इथे 1 इंच आलं घेतलेलं आहे. आपल्याला हे कापून न घेता तसंच घ्यायचं आहे आणि लसूणसुद्धा आपल्याला फक्त वरचा भाग आपल्याला इथे कापून घ्यायचा आहे आणि जी साल आहे ती देखील आपण काढून घेऊयात. तर लसूण हा ओला आहे त्यामुळे फक्त आपण वरची साल काढून घेऊयात आणि लसूण न सोलताच आपल्याला अख्खाच असाच वापरायचा आहे. आणि इथे मटारची दाणे मी सोलून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर मटारची शेंगा असतील तर त्या देखील घेऊ शकता. तर आता इथे आपण पॅनमध्ये सर्व आपले कापलेलं वांगे बटाटे आपण ठेवून घेऊयात. आपला पॅन छान गरम देखील झालेला आहे. तर सर्व साहित्य आता आपण हे पॅनमध्ये ठेवूयात.
आणि हे छान 15 मिनिटासाठी आपण आता झाकून ठेवूया. तर गॅसची फ्लेम इथे मंदच ठेवायची आहे आणि तोपर्यंत आपण आता इथे भाजीसाठी कांदा इथे कापून घेऊया. तर इथे 2 कांदे मी अशा प्रकारे स्वच्छ करून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे कांद्याचा वरचा भाग कापून घ्यायचा आणि अगदी बारीक असा कांदा आपल्याला इथे कापून घ्यायचा आहे. आणि आपले कांदा आणि कोथिंबीर अगदी बारीक असं छान कापून झालेलं आहे. आता इकडे 15 मिनिटे होत आलेली आहे आणि आपण आता झाकण काढून बघूयात. तर आपल्या भाज्या बघू शकता अगदी छान मऊसूत अशा झालेल्या आहेत आणि छान खालून परतल्या देखील गेलेल्या आहेत. तुम्ही मध्ये इथे झाकण काढून देखील चेक करायचं आहे. तर आता इथे अगदी व्यवस्थित आपले मटार दाणा देखील बघा किती छान शिजलेला आहे आणि सर्व साहित्य अगदी छान मऊसूत असं झालेलं आहे. तर आता इथे मी गॅसची फ्लेम बंद करत आहे आणि हे आपण अगदी 10 ते 15 मिनिटासाठी थंड करून घेऊयात. तर आपल्या इथे सर्वच भाज्या बघू शकता किती छान परतल्या गेलेल्या आहेत आणि अगदी मस्त अशा मऊसूत वाफवल्या देखील गेलेल्या आहेत. तर आता आपण यावरची सर्व बटाट्याची साल काढून घेऊयात. अगदी सहज अशी साल इथे निघत आहेत आणि बटाटा देखील आपला खूपच छान असा मऊसूत झालेला आहे. आता या पॅनमधून आपण सर्व साहित्य ताटामध्ये काढून घेऊयात. आपले वांगे, बटाटे, टोमॅटो अगदी मस्त खरपूस असे परतले गेलेले आहेत आणि मऊसूत असे वाफवले देखील गेलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपण मोठ्या प्लेटीमध्ये काढून घेऊयात. म्हणजे हे आणखीनही थोडंसं गरमच आहे, थोडंसं थंड होईल. तर इथे टोमॅटो गरमच आहे तरी देखील मी याचे साल काढत आहे आणि साल अगदी अलगदपणे वेगळी झालेली आहेत. तर बघू शकता सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मऊसूत असं झालेलं आहे.
आणि आपला लसूण बघा किती छान मऊसूत असा वाफवला गेलेला आहे. अगदी मी थोडंसं दाब देत आहे तर अगदी क्रीमसारखाच हा लसूण त्या सालेमधून बाहेर पडत आहे. अगदी मस्त सुवास देखील येत आहे आणि यामुळेच आपल्या भाजीला खूपच छान टेस्ट देखील येणार आहे. तर सर्व लसूण मी अगदी व्यवस्थित या सालेमधून काढून घेत आहे. अगदी मस्त असं लसूण आपला क्रीमी क्रीमी इथे झालेला आहे. तुम्हाला जर इथे अख्खा लसूण घालायचा नसेल तर तुम्ही लसूण सोलून देखील घालू शकता. आता इथे 1 इंच आलं घेतलेलं होतं, ते आपण अशा प्रकारे बारीक किसणीवरती किसून घेऊयात, कारण आल्याला कितीही वाफवलं तरी ते काही मऊसूत होत नाही, म्हणून आपण हे किसणीने छान बारीक किसून घेणार आहोत. आणि इथे सर्व भाज्या आता आपण मॅशरनी मॅश करून घेऊयात. तर बघू शकता अगदी सहजपणे ह्या मॅश होत आहेत आणि अगदी व्यवस्थित आपण हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊयात. आणि तुम्हाला जर वाटलंच की काही खूप मोठा भाग जर या भाज्यांमध्ये राहिलेला आहे तर तुम्ही हाताने देखील मॅश करून घेऊ शकता. आणि अगदी व्यवस्थित आपलं हे सर्व भाज्या आता तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण इकडे गॅसकडे वळूया. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 3 ते 4 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी अधिक करू शकता. आता आपण बारीक कापून ठेवलेला कांदा यामध्ये घालूयात आणि अगदी 1 ते 1.5 मिनिटापर्यंत छान परतवून घेऊयात. कांदा फार जास्त लाल न करता आपण अगदी 2 मिनिटापर्यंतच वाफवून घेणार आहोत. अगदी मस्त इथे वाफवल्यामुळे आपल्या भाजीला देखील खूप छान अशी टेस्ट येते. तर इथे गॅसची फ्लेम मी अगदी मीडियम ठेवलेली आहे आणि 2 मिनिटे इथे झालेली आहेत. तर यामध्ये आपण आता काही मोजकेच कोरडे मसाले घालूया. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा धने आणि जिरे पावडर घातलेला आहे आणि चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालूयात आणि अगदी मिनिटभरच आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये, अगदीच मोजक्या साहित्यामध्ये चवदार चविष्ट होणारी अशी ही रेसिपी आहे. आणि इथे 1 मिनिट झालेला आहे. आता आपण इथे मॅश करून ठेवलेल्या आपल्या सर्व भाज्या यामध्ये ॲड करूयात आणि अगदी व्यवस्थित आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या सर्व भाज्याला आपण घातलेले मसाले देखील लागले जातील. तर इथे बघू शकता अगदी इथे गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत.
तर आता इथे 2 ते 3 मिनिटे झालेले आहेत. भाज्या आपल्या अगदी व्यवस्थित परतवून घेतलेल्या आहेत. तर इथे बघू शकता अगदी छान मऊसूद भाज्या आपल्या इथे तयार झालेली आहे. आणि आता आपण यावरती अगदी छान भरपूर अशी बारीक कापून ठेवलेली कोथिंबीर घालूया. आणि अशी कोथिंबीर घातल्यामुळे देखील आपल्या भाजीला खूपच मस्त अशी चव येते. तर आता इथे गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि ही कोथिंबीर आपल्या भाजीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अगदी मस्त झटपट टेस्टी चवदार चविष्ट अशी भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर आता आपण ही प्लेटमध्ये देखील काढून घेऊयात. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये देखील शेअर करा. चला तर भेटूया नवीन येणाऱ्या मस्त आणि जबरदस्त अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.